नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दोन मे, पाहूयात हवामान अंदाज. दोन मे रोजी पूर्व विदर्भ म्हणजेच नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस तर जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये चार तारखेनंतर तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचे अंदाज आहे. तसेच पाऊस कमी राहील परंतु हवा जास्त राहील, याची कृपया शेतकऱ्यांनी दखल घ्यावी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लाईक करा, शेअर करा. स सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चार, पाच, सहा, सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा असा धुमाकूळ चाललेला राहील. त्याच्यामध्ये पावसाची शक्यता कमी असते पण वारा खूपच असतो, त्यामुळं काळजी घ्या.